स्टार्ट म्हणते मला.
डबल कर की.
भागीदारी आणि Partnership, भागीदारी म्हणजेच Partnership आपण आज शिकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एक उदाहरण घेऊयात. झेलम व अथर्व यांनी अनुक्रमे 2100 व 2800 रुपये भांडवल घालून व्यवसाय चालू केला. त्यांना 3500 रुपये म्हणजे 3500 रुपये फायदा झाला. तर हे 3500 रुपये ते दोघांना किती किती रुपये येतील हे आपल्याला शिकायचे. बघा मग काय येईल आपल्याला, झेलमचे रुपये किती, झेलमनं 2100 रुपये भांडवल घेतलेलं आहे आणि अथर्वचं किती आहे, अथर्वचं 2800 रुपये. मग आपल्याला काय करावं लागेल, यांचा आधी गुणोत्तर काढावं लागेल. मग आपण गुणोत्तर कसं काढणार, 2100 भागिले 2800. मग काय होईल, हे 2 0 हे 2 0 कॅन्सल होतील आणि हे 21 आणि 28ला 7 न भाग जाईल. 7 त्रिक 21, 7 चौक 28, 3 4. तर आता आपण काय करूया, झेलमचे 3%, झेलमचा 3 भाग असतील आणि अथर्वचे 4 भाग असतील. म्हणून आपण काय म्हणणार आहे, म्हणून झेलमचे किती 3x रुपये मानू
तुला
आणि अथर्वचे किती असतील, 4 भाग असतील, म्हणून त्याचे 4x रुपये असतील मानू. मग काय करायचं, 3x अधिक 4x बरोबर 3500.
बरोबर.
3x अधिक 4x बरोबर 3500 रुपये. 3x अधिक 4x म्हणजे किती होईल, 7x. 7x बरोबर 3500. मग आपल्याला काढायची किंमत कशाची, x ची. मग काय येईल, x बरोबर 3500 भागिले 7. तर 7 न 35ला भाग घाला, काय येईल, x बरोबर 7 1 7, 7 5 35, म्हणजे 5 आणि त्याच्यावर 2 0, म्हणजे x ची किंमत आपल्याला मिळाली. झेलमचे बघा, झेलमचे किती आपण भाग म्हणले होते 3x आणि अथर्वचे किती होते 4x. आपल्याला x बरोबर 500 रुपये मिळाले. आपण झेलम ते काय सांगितलंय, 3500 रुपये झेलमला आणि अथर्वला वाटून घ्यायचे. मग ते कसे घेणार, तर झेलमचे 3 भाग आहेत आणि अथर्वचे 4 भाग आहेत. मग 3x म्हणजे काय येईल, x बरोबर 500 आले, म्हणजे 3 गुणिले 500 बरोबर काय होईल, 3 5 15, 1500 रुपये. आणि अथर्वचे किती आहेत, 4 भाग आहेत, मग अथर्वचं काय येईल, 4 गुणिले 500, 4 पंचे 20 आणि हे 2 0 म्हणजे 2000 रुपये. तर आपल्याला अथर्वचे मिळाले, झेलमला मिळतील 1500 रुपये आणि अथर्वला 2000 रुपये.
तर अशा प्रकारे आपण 3500 रुपयाचा जो ऑनलाईन व्यवसाय चालू केला होता त्या व्यवसायाचा 3500 रुपयाचा आपला फायदा झाला आणि त्या फायद्यामध्ये झेलमला 1500 रुपये मिळाले आणि अथर्वला 2000 रुपयाचा नफा झाला.